तर शेतकरी मित्रांनो, आज आपण देगाव शिवारामध्ये आलेलो आहोत आणि भाऊंनी WMF हे उत्पादन आपले वापरलेले आहे. त्यापासून त्यांना काय काय रिझल्ट मिळाले ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव गजानन बापूराव कदम, राहणार देगाव कुराडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर 9881369631. तर हे WMF हे Nature care फर्टिलायझरचं आहे.
फर्टिलायझर.
गेले वर्षी साहेब आम्ही ऑगस्टमध्ये हे वापरलं होतं.
बरं.
तर त्या पिरियडला आमचे एक बंधू आहेत, त्याच्या हळदीला जास्त सडीचं प्रमाण होतं. तर मी साहेबाला एक डेमोसाठी मागणी केली होती, तर त्यांना डेमोसाठी आम्हाला एक तुमचं 3 किलोचं पाकिट दिलं होतं. आम्ही त्या प्लॉटवर ते 3 किलो वापरलं, तर तुम्हाला सांगतो अक्षरशः त्या शेतकऱ्याची सड थांबली. तर त्यानंतर त्याची सड थांबल्यानंतर आमच्या प्लॉटला कुठं कुठं सड होती, त्या पिरियडला आम्ही हे वापरलं आम्ही पण, तर आम्हाला पण इतका नंबर 1चा रिझल्ट आला.
सडीचं प्रमाण होतं.
तर यावर्षी साहेब म्हणायच्या अगोदरच आम्ही वापरलेलं आहे.
आत्ता तुम्ही ज्यावेळेस वापरलं तर तुम्हाला कुठं सळीचं प्रमाण वाटते का शेतामध्ये?
नाही, अजिबातच नाही, अजिबात प्लॉटमध्ये कुठंच सड नाही. आणि सड लागू नये म्हणून साहेबांनी मला मार्गदर्शन केलं होतं. त्यावेळेस मी ताबडतोब याचं एकदा वापरलं. पुन्हा एकदा माझी इच्छा आहे की याला सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एकदा वापरायचे.
तर बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता वापरण्याबद्दल WMF?
100% सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही एक वेळेस तरी वापरून पहा. हे एक जैविक फॉर्म्युला आहे, टोटल बॅक्टेरिया आहे. आपल्याला अगोदर याचा तयार करायचा फॉर्म्युला हा 3 किलोमध्ये आहे. आपण रात्रभर 10 लिटर पाण्यामध्ये याला तयार करायचे. तयार करते वेळेस आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचे, अर्धा किलो काळा गूळ घ्यायचा आहे. त्याचं मिश्रण करून आपल्याला याला 1-2 वेळेस रात्री हलवायचं आणि उद्या सकाळी तुम्हाला याला ड्रिचिंग किंवा ड्रीपद्वारे चांगलं वस्त्रगाळ करून आपल्याला हे सोडायचं आहे. आणखीन साहेब तुमचं सुपर ओरा हे पण आम्ही केळीला वापरलेलं आहे.
हां,
तर त्या केळीला इतका नंबर 1 त्याचा जाडीला पेंदा भरवायला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर आतासुद्धा साहेब याला फुटव्याच्या टेजमध्ये आपल्याला तुमचं सुपर ओरा आणि न्यूट्री Win DF हे आपल्याला द्यायचं आहे.
WinDF.
आज फुटवा चालू कुठं कुठं आहे साहेब, माझं इच्छा आहे ते एकदा वापरायचे.
बरं, धन्यवाद.